आणि आता राजकीय घडामोडींचा झटपट आढावा घेणार आहोत झेडपीचा रणसंग्राम या आमच्या विशेष कार्यक्रमात. सुरुवात करूया पश्चिम महाराष्ट्रातल्या राजकीय घडामोडींच्या आढाव्याने.
सोलापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात आघाडीच्या हालचाली सुरू आहेत, पण अजूनही दोन्ही बाजूने सकारात्मक पावलं उचलली गेली नसल्यामुळे काँग्रेसनं स्वतंत्रपणे निवडणुका लढवण्याची यंत्रणा कामाला लावली आहे. यासाठी जिल्हा काँग्रेसच्या अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली 6 जणांची समिती गठीत करण्यात आलेली आहे. ही समिती तालुका स्तरावरची पाहणी करणार आहे, संभाव्य उमेदवारांची चाचपणी करणार आहे आणि अंतिम अहवाल जिल्हा काँग्रेसकडे सुपूर्द करणार आहे. अंतिम टप्प्यात जर आघाडीचा प्रस्ताव अयशस्वी झाला तर स्वतंत्रपणे निवडणुका लढवण्याची तयारी काँग्रेसने केली आहे, कारण राज्यात सत्तांतर झाल्यानंतर सर्वात मोठ्या निवडणुकाला काँग्रेस सामोरं जात आहे आणि ग्रामीण भागातला आपला मतदार कायम ठेवण्यासाठी म्हणून काँग्रेसचे शर्तीचे प्रयत्न सुरू आहेत.
सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आपला समविचारी पक्ष असलेल्या काँग्रेसशी अजून आघाडी करण्याची आशा सोडलेली नसल्याचं चित्र आज पाहायला मिळालं. अशा प्रकारचं सूतोवाच राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष विलासराव शिंदे यांनी दिलंय. आज राष्ट्रवादीनं इच्छुकांच्या मुलाखतीला सुरुवात केली. या मुलाखतीला राष्ट्रवादीचे जिल्ह्यातील नेते जयंत पाटील, आमदार सुमनताई पाटील सह अनेक राष्ट्रवादीचे दिग्गज नेते या बैठकीला उपस्थित होते. आजपासून या राष्ट्रवादीनं बैठकीचं आयोजन करत या जिल्हा परिषद निवडणुकीत आघाडी घेतली असली तरी काँग्रेसकडून देखील इच्छुकांच्या बैठका आणि जिल्हा तालुका पातळीवरती कार्यकर्त्यांची एकत्रित जमवाजमव सुरू आहे. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये आघाडी युतीचं चित्र स्पष्ट होईल आणि नंतरच सांगली जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळीला सुरुवात होईल. कॅमेरामॅन प्रथमेश गोंधळेसह कुलदीप माने, ABP MAJHA, Sangli.
Ahmednagar जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू झालेली आहे. आघाडी आणि युतीचा निर्णय झाला नसला तरी भारतीय जनता पार्टीनं मात्र प्रचारात आघाडी घेतल्याचं पाहायला मिळत आहे. प्राध्यापक राम शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये तालुक्यामध्ये बैठका, मेळावे आणि घोंगडी बैठकांची सुरुवात झालेली आहे. पालकमंत्री राम शिंदे यांच्या संपर्क कार्यालयात भाजपाच्या वॉर रूमचंही उद्घाटन करण्यात आलेलं आहे आणि त्या माध्यमातून जिल्ह्यातील प्रचारावरती नियंत्रण ठेवलं जात आहे. त्याचबरोबर सेनेनंही आपली मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. मात्र सध्या तरी भारतीय जनता पार्टीनं प्रचारात आघाडी घेतल्याचं पाहायला मिळत आहे आणि याचा नक्कीच येत्या काळामध्ये भाजपला फायदा होण्याची शक्यता आहे. कॅमेरामन कुणाल जायकरसह पांडुर रायकर, ABP MAJHA, Ahmednagar.
Kolhapur जिल्हा परिषद निवडणुकीचं वातावरण आता चांगलंच तापू लागलेलं आहे. भारतीय जनता पार्टीनं राष्ट्रवादीला मोठं खिंडार पाडलेलं आहे. राष्ट्रवादीचे नेते आणि 2 नंबर फळीतले कार्यकर्ते भाजपामध्ये प्रवेश करत आहेत. कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई आणि स्वाभिमानी संघटना यासाठी तब्बल 44 जागा ठेवल्यात. तर यामध्ये समाविष्ट करण्यासाठी ज्या आघाड्या येणार आहेत यांच्यासाठी मात्र मोठं पॅकेज दिलंय. यामध्ये साधारण 23 जागा या आघाडी पक्षांसाठी ठेवलेल्या आहेत. त्यामुळे एकूणच कोल्हापूर जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकावा यासाठी भारतीय जनता पार्टीनं आता जिल्ह्यात शड्डू ठोकलेला आहे.